श्री स्वामी समर्थ. बरेच लोक विचारतात की अंगणासमोर किंवा घराच्या आजूबाजूला कुठली झाडे आम्ही लावली पाहिजेत. सर्वात आधी तुळशी जितक्या लावता येतील तितक्या आपल्या घराच्या आजूबाजूला या नक्की लावा. तुळशी वृंदावन तयार करा, तुळशींची रोज पूजा करा, निगा राखा. आपल्या आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुळशी ह्या फार महत्त्वाच्या आहेत. तुळशीची पूजा ही नक्की करा. आग्नेय दिशेतले जे काही दोष आहेत ते फक्त तुळशीच्या पूजनाने किंवा तुळशीचे वृक्ष तिथे लावल्याने हे कमी होतात. त्यामुळे तुळशी आपल्या घराच्या आजूबाजूला लावा. आपल्या घराच्या आजूबाजूला काटेरी वृक्ष कुठलेच लावू नका. त्यामुळे गृह कलेश होतो, अशांती होते, शत्रुभय वाढते. त्याचबरोबर आपण गुलाब की आणि कोरफड हे झाडं मात्र याला अपवाद आहेत, हे आपण लावू शकतो. त्याचबरोबर आपण घराच्या जवळ आपण शमीचं झाड जर लावलं तर नक्कीच आपल्याला खूप फायदा होणार आहे, दीर्घायुष्य प्राप्त होणार आहे, ऐश्वर प्राप्त होणार आहे आणि त्याची रोज पूजाही आपल्याला करायला हवी, तर आपल्याला हे फळ मिळणार आहे. नाहीतर लोक नुसते रोपटे लावतात पण त्यांची पूजा मात्र होत नाही. तसेच घराच्या आग्नेयेला लाल फुले किंवा फुलांची झाडे असे काटेरी कुंपण असं काही असू नये. त्याचबरोबर घराच्या बाजूला बोर, बाभूळ, पिंपळ हे लावताना त्याच्या दिशा ह्या ठरलेल्या आहे. बोर आणि बाभूळ, केळ हे झाड जर घराच्या आजूबाजूला असेल तर घराची प्रगती होत नाही. त्यामुळे बोर, बाभूळ आणि केळीचे झाड हे शक्यतो घरासमोर हे घराजवळ लावू नका. कडुलिंबाचे झाड मात्र जर आपलं घर प्रशस्त असेल, जागा मोठी असेल तर एक कडुलिंबाचे झाड नक्की लावा. आरोग्याचे सर्व फायदे आपल्याला कडुलिंबाचे झाड हे देणार आहेत, आपण सर्व जाणताच. घराभोवती रक्तचंदनाचं छोटंसं झाड लावता आलं तर नक्की बघा, त्याचाही आपल्याला खूपच फायदा होणार आहे. उपाय छोटे आहेत. घराचे उत्तर दिशा ही आपल्याला सुगंधित फुलांनी सजवायची आहे, त्यामुळे पैसा हा भरपूर प्रमाणात येणार आहे. म्हणून उत्तर दिशेला मोगरा तसेच सुगंधी फुलांची झाडं ही नक्की लावा आणि आर्थिक बलवत्ता प्राप्त करून घ्या. Neha Joshi, Datta Anagha Vastu Research Centre.